सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे सर आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. माणसांचे दिवस हे नेहमी बदलत असतात, पण त्या बदललेल्या दिवसात माणसाने आपले पहिले दिवस कधी विसरायचे नसतात. कष्टामुळे आलेला कपाळावरचा घाम पुसताना कपाळावर लिहिलेलं नशीब कधीच पुसलं जात नाही, तर ते अधिक जास्त चमकून उठतं. चढ उतार जर नसतील ना तर ते रस्ते कसले, आणि तडजोडी नसतील तर ते आयुष्य कसलं. आपलीपणा, जिव्हाळा फक्त बोलण्यातून नाही तर तो कृतीतून सुद्धा दिसला पाहिजे. कारण शब्दांच्या तुलनेत कृतीचं पारडं नेहमी जड असतं. अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकीने माणूस पण जपतो, पण कर्तृत्वानं मात्र कायम लक्षात राहतो. म्हणून मित्रांनो, अनुभव शिकवत जाईल, कर्म मोठं करत जाईल, माणसानं माणुसकी जपायला शिकावं. हाच खरा धर्म आहे आणि तो धर्म आपल्याला शिकवतो. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. लिहिणाऱ्याला सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे सर.